श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एक विशेष माहिती आणली. काय होतं, आपली पांढरीची काठीविषयी व्हिडिओ होती, पांढरीची काठी, पांढरीचा मणी याच्याविषयी व्हिडिओ होती. तर काय झालं, ती काही जणांनी ते भूत प्रेत बाधा असे काही काही टाकलेलं होतं, काही जणांच्या व्हिडिओत होतं ते, पण माझ्या व्हिडिओत जे आहे ते आम्हाला जे काही केंद्रात माहिती मिळते त्यानुसार आहे आणि जो प्रॉपर त्याचा उपयोग आहे, जो प्रॉपर त्याचा फायदा आहे तेच सांगितलं जाईल आणि तेच सांगितलं जातं. आता बाकीच्यांनी असेल तर ते मला माहित नाही, कारण की काय आता कोणाला व्हिडिओ चालवायचे असेल किंवा त्यांना त्याचा अनुभव आलेला असेल, पण आम्हाला जो अनुभव येतो तो आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करतो, जे आम्हाला तिकडून सांगितलेलं असतं ते. तर बघा काय होतं, ती काठी बरेच जणांना काय वाटलं भूतप्रेत बाधा हे सुद्धा त्या काठीने जातात किंवा करणी बाधा पण जातात. तर करणी बाधेचं मी सांगितलं होतं, तर ती रक्षाबंधनच्या वेळेसची राखी होती ना आपली संरक्षण राखी, तर त्याचं सांगितलं होतं मी. करणी बाधेपासून संरक्षणचा अनुभव सांगितला होता, कारण की एका ताईचा म्हणजे एका डॉक्टरांचा तो अनुभव होता, करणी बाधेपासून त्यांचं रक्षण झालेलं होतं. तर त्या राखीचं होतं तो अनुभव. तर त्या राखीला कसं असतं, ते जो धागा असतो तो यज्ञ कंगन असतो. जो सप्तामध्ये यज्ञ आपण यज्ञ कंगन सप्तामध्ये जे असतो ते धागा असतो, रेशमी लोकर असते, सॉरी रेशमी नाही लोकर असते, ती याच्याजवळ ठेवली जाते फोटो समोर किंवा यज्ञ ज्या यज्ञभूमीमध्ये ठेवली जाते आणि त्याच्या त्या राख्या बनवल्या जातात, म्हणून ते संरक्षण असतं. म्हणजे हा तो धागा असतो ना, आता बघा हा माझ्या हातात आहे, तर हा धागा असतो ना, हा केंद्रातला असतो, हा यज्ञ कंगन असतो आणि तो त्या राखीला असतो, म्हणून त्या राखीने संरक्षण होत असतं. तर असं असतं ते. म्हणून ते पांढरीचा मणी किंवा पांढरीची काठी त्याच्यासाठी नाही. पांढरीची काठी ही हिंस्र प्राणी, पशु, व्यक्ती ही त्यांच्यापासून संरक्षणासाठी असते. तर असो, तर मग जे काय होतं ते बऱ्याच जणांना वाटते भूत प्रेत बाधा ह्याच्यापासून संरक्षण होतं का, तर त्यांना मी प्रत्येकाला ते सांगते की नाही, त्याच्यापासून संरक्षण होत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला काही उपाय वेगळा आहे, तर तो मी सांगते. म्हणजे ती जरी आहे ती त्या काठीचा म्हणजे त्या वनस्पतीचा तो गुणधर्म आहे, म्हणून ते काम ती करत असते. म्हणून तुम्हाला सांगितले मी, एका जंगलामध्ये ते लोकांच्या हातामध्ये ती काठी असते म्हणून त्यांच्याजवळ येत नाही. आता एकाने मला कमेंट केले की तुम्ही ते काठी घेऊन जंगलात चालून दाखवा. आता हे आम्हाला आता हे कितपत बरं आहे, मला याच्यावर उत्तर काय द्यावं असा माझा विशेष म्हणजे विषय येतो की असे कमेंट करतात लोक. हे करोडो जणांनी अनुभवलेलं आहे, ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे माहिती. तर तुम्ही आम्हाला उलट उत्तर देता की तुम्ही जाऊन दाखवा असं तसं. तर असं त्याच्या कमेंटवर मला काय बोलायचं नाही, परंतु असं असतं की ज्यांचा विश्वास नसला ना ते असे उलट उत्तर देतात. तर ठीक आहे, असो आपला विषय आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ही माहिती आणलेली आहे की आपल्याला जर भूत प्रेत बाधा यांच्यापासून आपलं संरक्षण करायचं असेल, जर आपल्याला काही ती बाधा झाली असेल आणि तरी आपल्याला त्याच्यापासून संरक्षण करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे उपाय आहे. आता अनुभव पण आहे, अनुभवच सांगते मी तसं म्हणजे तुम्हाला तो उपाय पण होईल. तर बघा अनुभव कसा असतो की एक अनुभव आहे आमचा, म्हणजे खूप अनुभव आहे, खूपच आहे अनुभव आरतीचे, परंतु एक अनुभव मी सांगते कारण की एका व्हिडिओमध्ये एकच अनुभव सांगू शकतो कारण की व्हिडिओ मोठी होऊन जाते. तर एक अनुभव सांगते, एका ताईचा अनुभव आहे. एक ताई आहे केंद्रामध्ये येतात त्या नेहमी, पहिले नव्हत्या येत, पहिले त्या नवीन म्हणजे आत्ता आत्ता यायला लागले तरी झाले असेल वर्ष झालं असेल त्यांना यायला. तर त्यांना एक बाधा झालेली होती, म्हणजे ती बाधा कशी होती की असलाच प्रकार होता तो, प्रेतबाधा होती, असं काय असलाच प्रकार होता तो, प्रेतबाधा झालेली होती किंवा त्यांना असं कुठल्या तरी म्हणताना वारलेले व्यक्ती लागतात तर असा प्रकार होता तो ना, कोणीतरी गेला असेल आणि मग त्यांचा आत्मा त्यांना त्रास देत होता, असं काही असाच प्रकार होता. तर तो त्यांना डायरेक्ट ते अंगात वगैरे यायला लागलं होतं आणि त्या ताईंचं इतकी कंडिशन बेकार होती, म्हणजे त्यांना ना स्वयंपाक करता येतं, त्यांची मुलं पण छोटे छोटे होते, चौथी पाचवीला मुलगी, त्याच्यापेक्षा मोठा मुलगा असं होतं आणि त्यांना स्वतः स्वयंपाकसुद्धा करता येत नव्हते. त्यांचे मिस्टर पण मिलिटरीत होते, म्हणजे लांब त्या एकट्याच मुलांना घेऊन राहायचे. पण त्यांना असेच झाले, कुठे झाले कशी झाले ते त्यांनाच माहिती, परंतु अशी त्यांना बाधा झाली होती. खूप त्रास झाला, वर्षभर त्यांना काहीच करता आलं नाही, खूप त्रास झाला, खूप त्रास झाला. मग असंच त्यांना कोणीतरी सांगितलं की केंद्रामध्ये जा, त्या साळवेताईंकडनं सेवा घ्या, मग तुम्हाला फरक पडून जाईल, असं तसं त्यांना कोणीतरी सांगितलं असेल. त्या केंद्रामध्ये आल्या, त्यांनी ती सेवा केंद्रामध्ये आल्या, मग त्यांच्या सासूबाईं त्या आल्या, मग त्यांना बघून मग सांगितलं असं अशी सेवा करा, 108 दिवस आरतीची सेवा करा, औदुंबर प्रदक्षिणा रोज एक माळ औदुंबर प्रदक्षिणा करा, 108 दिवस आरतीची सेवा करा, संकल्पित सेवा करा म्हटलं. तर मग ठीक आहे म्हटले त्या. त्यांनी लगेच गुरुवारी त्यांना सांगितलं, गुरुवारी तुम्ही काय करा, स्वामींना नारळ खडीसाखर अगरबत्ती एक फूल एखादा रुपया असं तुम्ही नारळ स्वामींना व्हा आणि स्वामींना सांगा अशा अशा सेवेचा म्हणजे अशा अशा बाधा माझी जावं, मला बरं वाटावं यासाठी मी आजपासून 108 दिवस आरतीचा संकल्प करते, स्वामी मला बरं करा असं सांगितलं. तर त्यांनी 108 दिवस आरतीचा संकल्प आणि एक रोज एक माळ औदुंबर प्रदक्षिणा म्हणजेच 108 रोज प्रदक्षिणा करण्याचा संकल्प केला. तर त्याच्यामध्ये त्यांना आहे ना 1-2 वेळा तरी केंद्रात पण त्रास झालाच होता, परंतु असा खूप नाही झाला. घरी खूप त्रास व्हायचा त्यांना कंटिन्यू, म्हणजे त्यांना कंटिन्यू त्रास व्हायचा घरी.
त्यांना काहीच हालचाल करता यायची नाही, खूप त्रास व्हायचा त्यांना. आता ते सांगू पण शकत नाही, आता घरात असल्यामुळे अशा गोष्टीचा आपण जास्त विश्लेषण पण करू शकत नाही अशा गोष्टीचा. तर असा खूप त्रास व्हायचा, पण केंद्रामध्ये त्यांना दोनदा त्रास झाला तसा, पण तो थोडक्यात झाला. आणि परंतु त्यांना त्याच्यानंतर बघा ते जसे जसे आरतीला यायला लागला, औदुंबर प्रदक्षिणा करायला लागला, त्यांना 108 दिवसाच्या आत त्यांची ती सगळी बाधा निघून गेली, सगळी बाधा निघून गेली. बाई एकदम ठणठणीत झाली. त्यांना त्यांच्या सासूबाई घेऊन यायच्या, तर काही दिवस नंतर त्यांची मुलं त्यांना घेऊन यायचे, त्यांची मुलगी किंवा त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर असायचा. सुरुवातीला काही दिवस त्यांना असं त्यांच्याबरोबर कोणी ना कोणी की त्यांना त्रास झाला रस्त्यात तर पडले तर काही त्रास झाला तर असं म्हणून त्या काळजीने त्यांच्याबरोबर कोणी ना कोणी असायचं. मग त्यांना ते 108 दिवसाच्या आरतीच्या आणि औदुंबर प्रदक्षिणाच्या सेवेने इतका फरक पडला, म्हणजे त्या टोटल पूर्ण ती बाधा त्यांची पूर्ण निघून गेली. आणि आज त्या ताई इतके सेवेकरी म्हणजे कट्टर सेवेकरी झाल्या. रोज सकाळी केंद्राची साफसफाई त्या स्वतः करता. किती दिवस झाले म्हणजे जवळ वर्ष 2 वर्ष होईल आता, 2 वर्ष 1.5 वर्ष झाला असेल, 1-1.5 वर्ष झाला असेल जवळजवळ, साधारण 1-1.5 वर्ष झाला असेल. रोजची केंद्राची पूर्ण केंद्राची साफसफाई त्या करतात, कधीच काही हे नाही, फक्त पिरियडचे 4 दिवस सोडले की बाकी रोज त्या कंटिन्यू सकाळी येणार, पूर्ण केंद्र साफ करणार. केंद्राची साफसफाई करणं म्हणजेच ती पण खूप मोठी सेवा आहे. ते आपल्या केंद्राची असेल, मंदिराची असेल, आपलं जर आपण केंद्राच्या मंदिरात साफसफाई केली तर आपल्या हातातले जे अशुभ रेषा आहेत त्या सुद्धा पुसून तिथे शुभ रेषा उमटत असतात. हा सुद्धा खूप मोठा चमत्कार आहे बरं का. तर अशी गोष्ट आहे. तर त्यांनी स्वतःला इतकं महाराजांच्या सेवेत हे केलं, तर रोज सकाळी औदुंबर प्रदक्षिणा करता, म्हणजे आता त्यांच्या 108 प्रदक्षिणा करण्याचा संकल्प तर झाला, तो तर झाला, पण त्याच्यात त्यांना बरंच वाटलं. मग त्या रोज सकाळी बरोबर 8 वाजता येणार केंद्रामध्ये, 8:30 8:45 पर्यंत पूर्ण केंद्राची स्वच्छता करणार, घरी जाणार, रोज संध्याकाळी आरतीला येणार, जे काय असेल ती सेवा पण करणार. औदुंबर प्रदक्षिणा आता 11 करता, पण त्यांना त्यांच्यात आता काहीही राहिलं नाही. आता उलट त्यांच्यामध्ये इतका उत्साह आला की त्यांना असं वाटतं मी काय काय सेवा करू, जी पण सेवा असेल ना तर ती पण ते सेवा करायला तयार होता. म्हणजे असं आहे की स्वामींनी त्यांना इतका मोठा अनुभव दिला की भूतप्रेत बाधा ह्या बाधेपासून सुद्धा स्वामींनी त्यांचं रक्षण केलं. म्हणून मी आरतीचं महत्त्व सांगताना व्हिडिओ सांगितलं होतं की आपल्याला कुठल्या प्रकारची बाधा असेल तर आपण 108 दिवस आरतीचा संकल्प करा. ती 108 दिवसाच्या आरतीच्या संकल्पात जाती म्हणजे जाती सेवा, सॉरी, ती बाधा जाती म्हणजे जातीच. म्हणून 108 दिवस आरतीत संकल्प करायचा आणि रोज एक माळा औदुंबर प्रदक्षिणाचा संकल्प करायचा. आपल्याला जर वाटेल की आपल्याला अशी बाधा आहे, आपल्या घरात कोणाला अशी बाधा आहे, तर आपण तो संकल्प करून त्यांना करायचं, ती सेवा करायला लावायची. त्या स्वतःलाच करावं लागेल का असं नाही की त्या तुमच्या घरात कोणाला आहे तुम्ही सेवा करायला, असं नाही, त्यांनी स्वतः करायची. कारण की आरतीच्या सेवेत उभं राहायचं म्हणजे ती त्याचं आपली बाधा निघण्याचा तो एक मार्ग आहे. औदुंबर प्रदक्षिणा करणं हा सुद्धा आपल्या जी काही बाधा असेल ती निघण्याचा एक मार्ग आहे. तर ही सेवा स्वतःला करावी लागते ज्याला बाधा आहे त्याने. फक्त सेवा करताना श्रद्धा विश्वास ठेवायचा आणि स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवला ना तर स्वामी बरोबर अनुभव देतात म्हणजे देतात. त्यानंतर ते करायचं आहे. त्यानंतर अजून त्याच्यासाठी पण दुसरे उपाय पण आहे. आपले 11 माळी जप, 3 अध्याय स्वामी चरित्र. त्यानंतर जर काय असं असेल आणि कधी कधी काय होतं, मला आता बऱ्याच जणांनी विचारलं काठीच्या याच्यामध्ये की ताई आम्हाला असं पण होतं, म्हणजे अशा बाधेपासून संरक्षणासाठी आम्ही काय करावं. तर अशा बाधेपासून जर आपल्याला संरक्षण पाहिजे असेल तरी आपण 108 दिवस आरती करायची किंवा आपण रोज आरतीला कुठल्या केंद्रात, मंदिरात किंवा आपल्या घरात नसेल, आपलं केंद्र मंदिर मठ नसेल तर आपण आपल्या घरात होत नाही, रोज स्वामींची आरती करायची. आपल्या जवळपास औदुंबर झाड असेल, औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा करा, रोज 11 तरी करा, तर मला कुठल्याही प्रकारची बाधा तुमच्यापर्यंत येऊ शकणार नाही. त्या बाधेपासून तुमचं संरक्षण होईल. आणि असं जे आहे ना, हे आपण हे ठेवलं की लगेच येईल तसं नाही, त्यासाठी आपल्याला सेवा ही करणं गरजेचंच आहे. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. जर आपल्याला अशा गोष्टीची भीती असेल तर आपण ह्या गोष्टीसाठी ही सेवा करा. त्या ताईचा इतका सुंदर अनुभव मला सांगताना सुद्धा इतकं म्हणजे त्यांना मी इतकं एक्सपर्ट करून नाही सांगू शकले, इतका छान त्यांचा अनुभव. खूप आरतीचे खूप अनुभव आहे, परंतु हे मला एक चालू चालू आठवलं म्हणून मी सांगितलं. तर ठीक आहे, असं जर आठवले मला तर अनुभव तर नक्की सांगणार. आरतीचा अनुभव, त्यानंतर नित्यसेवेचा खूप काही अनुभव असतात, प्रत्येक गोष्टीचे अनुभव असतात. परंतु काय होतं, गोष्ट काय कोणास ठाऊक, मला पण हे नाही, कारण की स्वामींचीच इच्छा असते. जेव्हा मला व्हिडिओ काढायचा असतं मी म्हणते 2-3 व्हिडिओ ह्या बनवल्या का सेवेच्या, एक व्हिडिओ आपण अनुभवाची बनवू, पण त्यावेळेस ते अनुभवाची व्हिडिओ बनवणं राहूनच जातं आणि सेवेचे व्हिडिओ बनवले जातात. पण आता सध्या तर व्हिडिओ माझ्या कमी येत आहेत, जरा थोडंसं कामाचा थोडंसं याचा लोड जास्त आहे त्यामुळे, तर त्याबद्दल मी सर्वांची माफी मागते. पण असं मला समजून घ्याल तुम्ही, हे मला विश्वास आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.